हाय मंडळी, तुम्हालासुद्धा अशा प्रकारचा फान्सी ब्रेड बनवायचा असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर इथे मी पंधरा ग्राम ईस्ट, पन्नास ग्राम कोमट पाणी, एक चमचा साखर घालून एका साईडला हे ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर एका वाडग्यामध्ये शंभर ग्राम मैदा, दहा ग्राम कोको पावडर, एक चमचा तेल घालून एकजीव करून घेतलेलं आहे. त्यामध्ये फर्मंट केलेलं ईस्ट घातलेलं आहे, त्याचं बॅटर रेडी करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यात त्यामध्ये जर पाणी कमी पडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पाणी घालून त्याचं डो रेडी करून घेऊ शकता. त्यानंतर प्लॅटफॉर्मवरती सुकं पीठ घालून अजून डो चांगला मळून घ्यायचा आहे. असा टेक्स्चर आला की समजायचं की तुमचा डो परफेक्टली रेडी होणार आहे. त्यानंतर ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये त्याला ठेवून अर्ध्या तासासाठी फर्मंट करून घ्यायचं आहे. आफ्टर फर्मंटेशन तुम्ही रिझल्ट बघूच शकता. त्यानंतर त्याला मी ब्रेड लोफचा शेप दिलेला आहे. त्यानंतर बेकिंग ट्रेला गार्निश करून त्याला अर्ध्या तासासाठी प्रूफिंगसाठी ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी फॅन्सी वेणी रेडी करून घेतलेली आहे, त्यालाही अर्ध्या तासासाठी प्रूफिंगसाठी ठेवून घेतलेलं आहे. प्रूफिंग झालेल्या ब्रेड लोफला अर्ध्या तासासाठी बेक करून घेतलेला आहे तव्यामध्ये. त्यानंतर वेणीसुद्धा, आणि तुम्ही टेक्स्चर बघू शकता. तुम्हीही नक्की ट्राय करा.